नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. पेन्शनधारकांना मोठी भेट, नवीन ऑनलाईन पोर्टल केले लॉन्च, तर मिळणार आता या सुविधा. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी शेअर करायलाही विसरू नका. तुमच्या घरात पेन्शनधारक कोणी असेल किंवा तुम्ही स्वतः सरकारी नोकरी करत असाल तर तुमच्यासाठी ही एक आनंदाची बातमी आहे. पेन्शनधारकांच्या सोयीसाठी आता सरकारने स्टेट बँक ऑफ इंडियाच्या सहकार्याने इंटिग्रेटेड पेन्शनर पोर्टल नावाचे एक नवीन ऑनलाईन पोर्टल सुरू केले आहे. चला तर पाहूया काय आहे हे पोर्टल आणि त्यात कोणत्या सुविधा पेन्शनधारकांना असणार आहेत. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची सर्व माहिती आता पोर्टलवर उपलब्ध असणार आहे. पेन्शन फंडाच्या उर्वरित रकमेची माहितीही आता त्वरित उपलब्ध होणार आहे. पेन्शनधारकांना पेन्शन स्लिप, फॉर्म 16, जीवन प्रमाणपत्राची स्थिती तपासण्यासाठी सुद्धा उपयोगी असणार आहे. यात पोर्टलद्वारे पेन्शन भरणारी बँक देखील आता बदलू शकता. पेन्शनधारकांना या पोर्टलवर नोंदणी कशी करता येईल, चला तर पाहूया. सर्वात प्रथम तुम्हाला अधिकृत साईटवर जावे लागेल. मुखपृष्ठावर नोंदणी पर्याय दिसेल. क्लिक केल्यानंतर त्यामध्ये नोंदणी फॉर्म उघडेल. यामध्ये तुम्हाला नाव, जन्मतारीख, सेवानिवृत्तीची तारीख, विभाग आदी माहिती मागवण्यात येणार आहे. सर्व माहिती काळजीपूर्वक भरावी लागेल. त्यामध्ये तुम्हाला सिक्युरिटी कार्डसुद्धा टाकावे लागणार आहे आणि सर्व माहिती भरल्यानंतर शेवटी सबमिटवर क्लिक करून ते फॉर्म सबमिट करावे लागेल. पोर्टलवर माहिती भरत असताना या प्रक्रियेत आधार कार्ड, जन्म प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, बँक खात्याचे तपशील, पासपोर्ट आकार फोटो, ईमेल ID आणि पॅन कार्ड यासारख्या कागदपत्रांची आवश्यकता असू शकते. पेन्शन प्रक्रिया आणि पेमेंट पूर्णपणे डिजिटल करणे हा या पोर्टलचा उद्देश आहे. यामध्ये आता सेवानिवृत्त व्यक्तीला त्यांची कागदपत्रे ऑनलाईन जमा करण्याची, डिजी लॉकरवर पाठवण्याची आणि इलेक्ट्रॉनिक स्वरूपात PPO जारी करण्याची सुविधा प्राप्त होणार आहे. इंटिग्रेटेड पेन्शनर पोर्टल सुरू झाल्यानंतर पेन्शन घेणारे लोक त्यांच्या पेन्शनशी संबंधित तपशील, जसे की जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची स्थिती, फॉर्म 16 भरावयाच्या आणि प्राप्त झालेल्या रकमेचा तपशील आणि पेन्शन स्लिप पाहू शकणार आहेत. पूर्वी ही सुविधा फक्त SBI पेन्शनधारकांसाठी होती, परंतु आता SBI, bank of Baroda, Punjab national bank आणि कॅनरा बँकेचे पेन्शनधारक देखील आता या पोर्टलचा लाभ घेऊ शकतात. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार.